राहुल नावाचा एक मुलगा असतो. तो शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात जातो. जिथे तो राहतो त्या घरासमोर प्रिया नावाची खूप सुंदर मुलगी राहत असते. रोज सकाळी प्रिया छतावर येत असते आणि दोघांची नजरानजर होत असते. दोघं एकमेकांना आवडायला लागतात. नंतर एक दिवस दोघं वेळ काढून एका बागेत भेटतात. काही दिवसांनी त्यांच्या भेटीचं प्रेमात रूपांतर होतं. दोघं एकमेकांना चांगलंच ओळखायला लागतात. दोघं एकमेकांवर खरीखुरी प्रेम करायला लागतात. एक महिन्यानंतर राहुल आपल्या आईवडिलांना भेटायला आपल्या घरी जातो. प्रियाचा फोन येतो आणि ती सांगते, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. जेव्हा मी डोळे बंद करते तेव्हा फक्त तुलाच पाहते, डोळे उघडले तरी तुलाच पाहू इच्छिते. प्लीज तू लवकर परत ये. मग राहुल परत तिच्या शहरात जातो आणि तिला भेटतो. एकदा राहुल एका बहाण्याने प्रियाच्या घरी जातो. घरात प्रियाची आई आणि भाऊ असतो. तेव्हा राहुल तिच्या आईला म्हणतो, काकू, तुम्ही मला इस्त्री देऊ शकता का? मला कपडे प्रेस करायचे. प्रियाची आई म्हणते, हो बेटा, घेऊन जा. तेव्हा ती प्रिया त्याच्याकडे पाहून हसते. नंतर प्रियाचा फोन येतो आणि ती राहुलला म्हणते, तू खूप धाडसी आहेस, माझ्या घरी आलास, वाह. राहुल म्हणतो, एक दिवस याच प्रकारे तुझा हात मागायला येईन. प्रिया हसत म्हणते, तू वेडा आहेस. एक दिवस प्रिया छतावर येते आणि दोघं इशाऱ्यातून बोलत असतात. अचानक प्रियाचा भाऊ त्यांना पाहतो. तो खूप रागावतो आणि बहिणीला म्हणतो, आजपासून तू छतावर जाऊ नकोस. प्रियाला समजतं की भावाला संशय आला आहे. ती फोन करून राहुलला सांगते. काही दिवस दोघं एकमेकांना पाहू शकत नाहीत. एकदा प्रियाचा भाऊ तिला फोनवर बोलताना पाहतो आणि त्याचा राग अधिक वाढतो. तो राहुलला मारायचं ठरवतो. प्रियाचा भाऊ आपल्या मित्रांसोबत त्याला मारायचं प्लॅन करतो. राहुल याबद्दल अनभिज्ञ असतो. एक दिवस तो प्रियाला फोन करून म्हणतो, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आज संध्याकाळी तू मला भेटायलाच हवीस. राहुल जागा सांगतो जिथे भेटायचं असतं. राहुल वेळेवर तिथे पोहोचतो आणि आपली बाईक पार्क करतो. नंतर प्रिया फोन घेऊन तिथे पोहोचते. प्रियाचा भाऊ आपल्या मित्रांसोबत येतो आणि बाईकचे ब्रेक फेल करतो. त्याला माहीत नसतं की त्याची बहीणही तिथे येणार आहे. नंतर प्रिया तिथे पोहोचते आणि दोघं एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देतात. राहुल तिला म्हणतो, चल थोडा लांब ड्राईव्हला जाऊ. राहुल बाईक चालू करतो, प्रिया मागे बसते.
थोड्या अंतरावर राहुल बाईकची स्पीड वाढवतो, पण तो जेव्हा ब्रेक लावतो तेव्हा ब्रेक लागत नाही. बाईकची गती वाढत जाते. राहुलला समजतं की ब्रेक फेल झाले आहेत. तो आतूनच खूप रडतो. प्रिया म्हणते, तू बाईक एवढी फास्ट का चालवत आहेस? राहुल म्हणतो, मला फास्ट चालवायला आवडतं. प्रिया म्हणते, बाईक स्लो कर, मला घाबरायला होतं. राहुल म्हणतो, तुझ माझ्यावर किती प्रेम आहे. प्रिया म्हणते, माझ्या जीवापेक्षा जास्त, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते. I love you. Rahul म्हणतो, मला घट्ट पकडून बस. प्रिया त्याला घट्ट पकडते. मग राहुल म्हणतो, तू माझं हेल्मेट घाल. प्रिया विचारते, का? राहुल म्हणतो, घाल ना प्लीज. प्रिया हेल्मेट घालते. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये येतं की बाईकची ब्रेक फेल झाल्यामुळे एका मुलाचा मृत्यू झाला, पण मागे बसलेली मुलगी वाचली. तेव्हा प्रियाचा भाऊ तिथे पोहोचतो आणि खूप दुःखी होतो आणि त्याला आपण केलेल्या कृत्याचा खूप पश्चात्ताप होतो. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की आजची कहाणी तुम्हाला आवडली नक्कीच असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.